नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रव्याच्या कुरड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी सर्वप्रथम एक मोठा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये एक भांडं रवा घालून घेत आहे. आता या रव्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे व हा रवा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. व यातील पाणी काढून घ्यायचे आहे. हा रवा आपल्याला दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे व याला टोपण लावून एक दिवस आपल्याला हा रवा असाच भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी यातील पाणी काढून घ्यायचे आहे. आता दुसरे पाणी घालून घ्यायचे आहे व याला टोपण लावून आणखीन एक दिवस असाच भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी यातील पाणी काढून घ्यायचे आहे. आपला चीक तयार आहे. आता एका भांड्यात काढून घेऊ. गॅसवर एक पातेल ठेवू. ज्या पातेल्याने आपण चीक मोजलेला आहे त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये चीक ओतून घ्यायचा आहे. एका हाताने हलवत चीक ओतायचा आहे, नाहीतरी गाठी होऊ शकतात. हा चीक आपल्याला सतत हलवत शिजवून घ्यायचा आहे. सतत हलवल्यामुळे यामध्ये चिकामध्ये गाठी होत नाहीत, एकसारखा शिजला जातो व आपल्याला कुरड्या पडताना दमवत नाही, कुरड्या सहज पडतात. गाठी झाल्या की कुरड्या पडत नाहीत, त्यामुळे एकसारखा हलवत आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता याला चांगले मिक्स करून घेऊ. बघा, आपला चीक शिजलेला आहे. आता पाण्याचा हात घेऊन थोडा चीक हातावर घेऊन बघायचा आहे. चीक आपल्या हाताला चिटकत नाही. आपला चीक शिजलेला आहे. आता कुरड्या घालून घेऊ. एका प्लॅस्टिक कागदावर मी सर्व कुरड्या घालून घेतलेल्या आहेत. ह्या कुरड्या आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. बघा, आपल्या रव्याच्या कुरड्या तयार आहेत.